पॉर्न फिल्म प्रकरणी राज कुंद्रा विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. विशेष म्हणजे या प्रकरणात राज कुंद्राची पत्नी अभिनेत्री शिल्पा शेट्टी साक्षीदार होणार आहे.
कोर्टात रंगणार राज विरुद्ध शिल्पाचा सामना. शिल्पा शेट्टी होणार साक्षीदार. पतीविरोधात शिल्पा देणार साक्ष. बहुचर्चित पॉर्न फिल्म प्रकरणी मुंबई गुन्हे शाखेनं राज कुंद्रा विरोधात पंधराशे पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. इतकंच नाही तर या आरोपपत्रात साक्षीदार म्हणून राज कुंद्राची पत्नी आणि अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा उल्लेख करण्यात आलाय. या प्रकरणात शिल्पा शेट्टी आणि शर्लिन चोप्रासह तब्बल पंचावन्न साक्षीदारांची नावं आहेत. पंधराशे पानांच्या चार्जशीटसोबत शिल्पा शेट्टीनं दिलेलं स्टेटमेंटही जोडण्यात आलंय. दोन हजार पंधरा साली राज कुंद्रानं वियान इंडस्ट्री लिमिटेड कंपनी सुरू केल्याचं शिल्पानं सांगितलंय. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस पर्यंत शिल्पा कंपनीची संचालक होती. या कंपनीत तिची चोवीस पूर्णांक पन्नास टक्के भागीदारी होती. खाजगी कारणांमुळे आपण संचालक पदाचा राजीनामा दिला असं शिल्पानं सांगितलं. हॉटशॉट्स आणि बॉलीफेम संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती नाही, तसंच राज पोर्नोग्राफीचा धंदा करत असल्याचंही माहिती नाही असंही तिने म्हटलंय. विशेष म्हणजे कामात व्यस्त असल्यानं पती काय करतो हे माहीत नाही असा जबाबही शिल्पानं दिलाय. पोर्नोग्राफी प्रकरणामुळे शिल्पा आपल्या पतीवर नाराज असल्याची चर्चा आहे. जबाब नोंदवताना तिला अश्रू अनावर झाले होते. त्यानंतर तिनं नवऱ्याची कान उघाडणीही केली. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात शिल्पा शेट्टीची साक्ष महत्त्वाची मानली जातीये. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
आई भवानीचा गजर म्हणजे.
औरंगाबादमधल्या जगप्रसिद्ध अजिंठा लेण्यात एका कुंडात एका महाविद्यालयीन तरुण पडला. सेल्फी काढत असताना ही दुर्घटना घडली आहे. त्याला दोरखंडाच्या मदतीनं स्थानिकांनी अखेर बाहेर काढलं. जळगाव शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी अजिंठा लेणी परिसरात पर्यटनासाठी आला होता. तिथं सप्तकुंडाच्या सुरुवातीला सेल्फी काढत असताना त्याचा तोल गेला आणि खोलवर असलेल्या गोलाकार कुंडात तो पडला. अखेर आसपासच्या नागरिकांनी त्याला दोरखंडाच्या मदतीनं वाचवलं. त्यामुळे सेल्फी घेण्याचा नसता प्रयत्न नसतं धाडस करू नका, ते तुमच्या जीवावर बेतू शकतं. औरंगाबादमधल्या अजिंठा लेणीतील एका कुंडात महाविद्यालयीन तरुण पडला. सेल्फी काढत असताना ही दुर्घटना घडली आहे.
पहले भी रुका मैं उधर, Then उधर कोई मतलब ऐसा बचा नहीं पाया कोई बराबर से.
हाँ. अच्छा.
तो फिर नीचे अटक गया मैं अभी.
फिर नीचे जाने के बाद मतलब पहले वो जो कुंड है वहां पर गए गए होंगे ना?
नीचे. हम्म हाँ हाँ, वहाँ पर ऐसा बाजू में आके अटक गया मैं.
फिर उसके स्लाइड हुआ.
हाँ, स्लाइड आके अटक गया.
हाँ हाँ.
एंड then आँख खुला मेरा, देखा मैं कॉर्नर में, तो मैंने उधर ही पकड़ लिया अपने आप को.
सेल्फी तसेच इतर पाणी बघण्याच्या नादात तोल जाऊन खाली पडण्याची शक्यता असते. म्हणून सर्वांना आवाहन करण्यात येते की आपण असे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे डेअरिंग करू नये, जेणेकरून आपल्याच आपल्या अ, नुकसान होऊ शकते.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.